छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांद्रावली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शाळेमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रम प्रसंगी सुरुवातीला इयत्ता तिसरीतील विद्यार्थी साहिल इंगळे आणि विद्यार्थिनी आरुषी शिंदे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पुष्पहार घालून पूजन करण्यात आलंय. शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री राहुल महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याविषयी मुलांना थोडक्यात परिचय करून दिलाय. उपशिक्षक श्री शिवाजी होळकर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पुस्तकांचा थोडक्यात परिचय करून दिलाय. उपशिक्षक श्री दीपक ढोली यांनी संविधान उद्देशिकेसंदर्भात मुलांना मार्गदर्शन केलंय. उपशिक्षक श्री अशोक साळुंके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शालेय जीवनातील विविध प्रसंगांवर प्रकाश टाकलाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री निलेश ढवळे यांनी तर उपशिक्षक अमोल शेळके यांनी सर्वांचे आभार मानल्यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली आहे.
निधन झालं होतं आणि त्या प्रित्यर्थच आपण दरवर्षी सहा डिसेंबरला त्यांचं महापरिनिर्वाण दिन साजरा करतो. त्यांचा महापरिनिर्वाण कुठे झालं होतं? चैत्यभूमी, जिथे आता स्तूप तयार केलेला आहे, त्यांचा मठ आहे कुठे? मुंबईला. आणि जन्म झाला होता त्यांचा केव्हा? चौदा एप्रिल, बरोबर आहे की नाही? मध्य प्रदेशातील महू या गावी. मग आपण चौदा एप्रिलला मोठ्या वाजत गाजत आपल्या गावामध्ये मिरवणूक निघते की नाही? हा, तर आपण संविधानाचे उद्गाते म्हणून कोणाचं नाव घेतो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं. यांच्यासारख्या पदव्या भारतामध्ये अजून तरी कोणत्याही राजकारण्याला शक्य झालेल्या नाहीत. एवढे ते प्रकांड पंडित होते, कायदे पंडित होते, कायद्याचा भरपूर गाढा अभ्यास होता त्यांचा. बघा, त्यांचं पूर्वीचं नाव काय होतं? भीमराव रावजी सपकाळे. त्यांचं नाव काय होतं? भीमराव रावजी सपकाळे. पण त्यांचे जे शिक्षक होते, त्यांना शिकवणारे पहिली ते चौथीमध्ये, त्यांचं नाव आंबेडकर होतं. म्हणून त्या शिक्षकांनी माझा हुशार विद्यार्थी पुढे जावा, तो देशाचं भविष्य उज्ज्वल करेल, हे त्या शिक्षकांनी ओळखलेलं होतं. आणि त्या प्रित्यर्थच त्यांनी स्वतःचं आडनाव आपल्या शिष्याला दिलं आणि ते तेव्हापासूनच त्यांचं नाव काय झालं मग? भीमराव रावजी आंबेडकर. आणि हे नाव पूर्ण जगाला आज प्रचलित आहे. भारतासारखे एवढ्या क्लिष्ट जो भूभाग आहे आपला, हे राज्य एकदम क्लिष्ट होतं भारत देश. आणि या, या आपल्याला जेव्हा स्वतंत्र मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, सदस्य म्हणून घटना समितीमध्ये जेवढे सदस्य होते त्यापैकी आपले एक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि यांनी घटना समितीचा मसुदा तयार करण्याचं काम केलं, जे दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस चाललं. आणि त्यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपली राज्यघटना अस्तित्वात आली, तेव्हापासून तिचा अंमल सुरू झाला. तर अशा महान पुरुषास माझं त्रिवार कोटी कोटी वंदन. आणि तुम्ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अनुसरून त्यांच्यावर आधारित कमीत कमी दोन ते तीन पुस्तकं वाचले पाहिजेत. भरपूर पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे त्यांनी, प्रत्येक विषयामध्ये एकदम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.